नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत अगदी मस्त तर्रीदार झणझणीत अशी मिसळ. तर ही मिसळ बनवण्यासाठी विशेष म्हणजे मी घरातील खूप कमीत कमी भांड्यांचा वापर केलेला आहे. अजिबात जास्त पसारा होत नाही. एका कुकरमध्ये अगदी दोन शिट्ट्यात ही मिसळ तयार होते. तर चला मग रेसिपी पाहूयात. तर सगळ्यात आधी आपण वाटण बनवणार आहोत. तर वाटण बनवण्यासाठी इथे मी अर्धी ते पाऊण वाटी सुकं खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे. दोन छोट्या आकाराचे कांदे उभे पातळ कापून घेतलेले आहेत. एक मोठा कांदा असेल ना तो वापरला तरी चालेल. त्यानंतर दोन छोट्या आकाराचे टोमॅटो होते ते पण मी बिया काढून येत ना अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर टोमॅटो शक्यतो छान पिकलेलं बघून घ्यायचं, लाल बुंद असं. आता कुकर घेतलेला आहे, कुकर गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. यात तीन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये सुकं खोबरं टाकायचं आहे आणि छान असं हे खोबरं आहे ना तेलावर आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुकं खोबरं, कांदा हे तव्यावर भाजून देखील वापरू शकता, पण तळल्यामुळे ना मिसळीला छान टेस्ट येते. आता सुकं खोबरं भाजून तळून मी बाहेर काढलेलं आहे. आता कांदा आणि टोमॅटो एकत्रित करून आहे ना आपण हे पण छान तळून घेणार आहोत. तर साधारणपणे एक तीन ते चार मिनटं छान असा कांदा आणि टोमॅटो तळला जातो. मस्त तळल्यामुळे ना मिसळीला खूप छान चव येते, पण तुम्ही भाजून देखील वापरू शकता यामध्ये. आता कांदा आणि टोमॅटो छान तळलेला आहे, काढून घेऊयात. व्यवस्थित तेल निथळून काढून घ्यायचं. एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे, थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आता यामध्ये मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तर लसूण टाकायचं आहे आणि एक ते दीड इंच आपल्याला यामध्ये आलं टाकायचं आहे. आणि हे थंड झालं ना की मग छान असं वाटून घ्यायचं आहे. आता वाटताना जर तुम्हाला यामध्ये कोथिंबीर किंवा कोथिंबीरीची देठं वापरायची असतील ना तर ती देखील वापरू शकता. छान मस्त बारीक वाटण वाटून तयार केलेलं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे वाटताना. आता सेम तोच कुकर घेतलेला आहे ज्यात आपण कांदा, खोबरं, टोमॅटो तळून घेतलं होतं, त्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. आता जर तुम्हाला यामध्ये कांदा बारीक चिरून वापरायचा असेल फोडणीमध्ये तर तुम्ही वापरू शकता, पण मी नाही वापरणार आहे. इथे मी आता कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत काही. आणि आता यामध्ये आपलं जे वाटलेलं वाटण होतं ना मस्त असं, तर ते टाकायचं आहे. आता हे संपूर्ण वाटण आहे ना यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे आपल्याला यामध्ये अगदी अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये वाटणामध्ये जर लवकर आपण मसाले टाकले ना तर ते छान असे हे वाटण पण तेल सुटेपर्यंत छान असं परतलं जातं. तर त्यासाठी आता यामध्ये मी मसाले टाकणार आहे. सुरुवातीला अर्धा मिनटं मी जे वाटण होतं ते छान तेलात परतून घेतलेलं आहे. आता यात कोरडे मसाले टाकूयात. तर इथं हळद टाकलेली आहे अर्धा छोटा चमचा, दीड ते दोन चमचे आपल्याला यात मीठ टाकायचं आहे. त्यानंतर घरगुती साठवणीतील कुठलाही कांदा लसूण मसाला वापरायचा आहे, तर तीन चमचे मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. रेडीमेड किंवा घरातला कुठलाही वापरू शकता. त्यानंतर दोन चमचे लाल तिखट वापरलेला आहे. तर हे रंगाचं लाल तिखट नाही आहे, तर तिखटाचंच लाल तिखट आहे, तर दोन चमचे मी टाकलेला आहे. मसाले जे आहेत ते तुम्ही थोडेफार तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त या ठिकाणी करू शकता.
आता हे व्यवस्थित आपल्याला अगदी छान तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. जितका छान मसाला परतून घ्याल ना तितकी मस्त मिसळ तयार होते. आता यामध्ये मी एक मोठा चमचा गरम मसाला पावडर टाकलेली आहे. तर गरम मसाला पावडर तुम्ही घरगुती गरम मसाला पावडर असेल तर ते देखील वापरू शकता किंवा रेडीमेडचा देखील वापरू शकता. व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे आणि पुन्हा आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे, मसाला पण कोरडा झालेला आहे, जे काही पाणी होतं त्यातलं ते आटून गेलेलं आहे आणि तेल सुटलेलं आहे. आता इथं पाव किलो मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. खूप छान मटकीला मोड आलेली आहे, मस्त अशी मटकी स्वच्छ धुवून आहे ना ती आता यामध्ये टाकून द्यायची आहे आणि मटकी यामध्ये मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. साधारणपणे एक मिनटं याला मस्त असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मटकीला छान असा मसाला लागला जातो आणि मटकी पण छान अशी भाजली जाते. तर असं मी एक दोन मिनटं छान परतून घेतलेलं आहे याला. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर गरम पाणीच वापरायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर मी मला जेवढं आवश्यक आहे तेवढं गरम पाणी करून घेतलं होतं, छान उकळून घेतलं आहे पाणी आणि हे गरम पाणी या आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मटकीमध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं मला जितकं हवं होतं तितकं याचा कट किंवा रस्सा मी करून घेतलेला आहे. त्यात पाणी टाकलेलं आहे, गरम पाणी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची भरपूर अशी, म्हणजे मस्त चव येते, किंवा तुम्ही नंतरनं देखील वापरू शकता. आता काय करायचं, हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, छान एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही तर्री पण बघू शकता, गरम पाणी वापरल्यामुळे खूप लवकर तर्री सुटते आणि मस्त मिसळ होते. स्पेशली ज्यावेळेस आपण रस्सा भाजी करतो ना तर त्यात गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, ज्यामुळे मस्त अशी चव येते. आता कुकरला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर याला मी झाकण लावते आहे आणि दोन शिट्ट्यामध्ये आपली मिसळ तयार होणार आहे. तर दोन शिट्ट्या करून झालेल्या आहेत. मिसळ स कुकर जो आहे तो संपूर्ण थंड करून घेतलेला आहे. त्याची वाफ जाऊ द्यायची नाही, आप आपणच घालवायची नाही आहे, तर संपूर्ण थंड होऊ द्यायचा आहे कुकर. दोन शिट्ट्या झाल्यानंतर ना त्यानंतर ना कुकर उघडायचा आहे. बघू शकता मस्त झटपट तयार होणारी मिसळ जी आहे ना ती आपली तयार झालेली आहे. चवीला खूप छान अप्रतिम लागते. एकदा अशा पद्धतीने मिसळ एकदा जरूर करून बघा. आता मिसळ सर्व करूयात. तर मिसळ सर्व करण्याचे पण बऱ्याच जणांच्या आहेत ना वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर प्रत्येकजण प्रत्येकाची पद्धत या ठिकाणी वापरू शकतो. तर इथं सुरुवातीला मी फरसाण टाकलेलं आहे, जे मिसळसाठी स्पेशली फरसाण मिळतं तेच फरसाण टाकलेलं आहे. आता कट निथळून मी मटकी घेतलेली आहे आणि ती मटकी टाकलेली आहे. यामध्ये कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला भरपूर असा, कोथिंबीर टाकून घेऊयात.
आणि त्यानंतर जो कट बनवला आहे ना आपण, तर तो टाकून घेऊयात यावर. आता यामध्ये बरेच जण बटाट्याची भाजी पण टाकतात, त्यानंतर पोहे पण टाकतात. तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने मिसळ ही सर्व केली जाते, पण आमच्या इथे अशाच पद्धतीने मिसळ खाल्ली जाते आणि आवडते, त्यामुळे मी या पद्धतीने बनवलेली आहे. आता मस्त कट टाकून घ्यायचा आहे, तर्री पण टाकायची आहे मस्तपैकी आणि वरण मस्त असे लिंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे मस्त अशी चटपटीत अशी टेस्ट येते. तर इथं आपली अगदी मस्त अशी मिसळ तयार झालेली आहे. तर मस्त पावसोबत मिसळ सर्व केलेला आहे. मस्त अशी झणझणीत आणि चटपटीत अशी मिसळ तयार झाली आहे अवघ्या वीस मिनिटामध्ये. तर एकदा ह्या पद्धतीने ही मिसळ जरूर करून बघा. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.